बघू शकता तुम्ही, पाऊस चालू आहे आणि मम्मी आणि मी आहे छत्रीत आणि रुद्र आणि पप्पा गेली समोर एका छत्रीत. तर बघू आता दर्शनासाठी किती गर्दी असेल. तर चला मग मी दाखवते तुम्हाला मंदिर. नमस्कार मंडळी, welcome back to my channel. तर आज आम्ही जाणार आहोत येवल्यात कोटमगाव देवीचे दर्शन घेण्यासाठी, माता जगदंबाचं दर्शन घेण्यासाठी. तर तो मंदिर आहे येवल्यात. तर तिथे माता सरस्वती, माता काली आणि माता महालक्ष्मी हे तिन्हींचं मंदिर आहे. म्हणजे ते तीन मूर्ती एकाच ठिकाणी आहेत आणि खूपच देखण्या अशा त्या मूर्ती आहेत. म्हणजे मला तर त्या अशा वाटतात नुसतं मी बघाव्याच, मला खूप आवडतात. मी गेल्या 3-4 वर्षापासून तिथे जात आहे, माझं लग्न झालं आहे तेव्हापासून. तर खूपच छान असं मंदिर आहे. तो मी मंदिर तुम्हाला आज दाखवणार आहे. आज नवरात्रीची 6वी माळ आहे, त्यामुळे आज आम्ही जाणार आहोत, मम्मी आम्ही. तर थोडंफार रेडी व्हायचं आहे, नंतर मी निघणार आहे. तर चला मग मी तुम्हाला देवीचं दर्शन पण करवेल आणि सोबतच थोडीशी यात्रा फिरवेल. आणि नंतर मामा राहतात माझे ते येथे, म्हणजे सासरे, मामी सासरे, तर त्यांच्या इथे पण जायचं आहे आम्हाला. तर बघू आता, कारण पाऊस पण खूपच म्हणजे असा भरून आला आहे आणि थोड्या वेळाने जर का पाऊस चालू झाला तर मग बघावं लागेल आमचं काय काय होतं आणि काय काय स्किप करावं लागतं. तर चला मग निघूया, मी रेडी होते आणि निघते. हाय, तर आम्ही निघालो आहोत कोटमगावच्या दर्शनासाठी. सोबत मम्मी आहे, माझा मुलगा, पप्पा आणि माझे दीर. तर चला मग मी तुम्हाला दर्शन दाखवते. असे तीन देवींचे दर्शन आहे तिथे, मी तिन्ही देवींचे दर्शन तुम्हाला दाखवेल. तर चला मग. बाहेर चालू आहे, खूपच पाऊस चालू झाला आहे आता, बघू शकता तुम्ही.
बहुत हो गया, बहुत पानी उधर.
आम्ही आलो आहे वैजापूरपर्यंत आणि जेव्हापासून आम्ही घरून निघालो आहे तो तेव्हापासून कंटिन्यू पाऊस चालू आहे. आता बघू आमचे दर्शन कसे होतात, मी तुम्हाला दाखवेल. आणि जर का पाऊस चालूच असेल तर मी ब्लॉग नाही बनवू शकणार. तर बघू आता, येवल्यात सुद्धा पाऊस चालू आहे, तर बघू आता मी दाखवेलच तुम्हाला. बघू शकता तुम्ही, पाऊस चालू आहे आणि मम्मी आणि मी आहे छत्रीत आणि रुद्र आणि पप्पा गेली समोर एका छत्रीत. तर बघू आता दर्शनासाठी किती गर्दी असेल. तर चला मग मी दाखवते तुम्हाला मंदिर. आणि बघा किती पाऊस चालू आहे, सगळीकडे पाणीच पाणी आहे ते. आणि बघा गर्दी पण नाही आहे, मी तुम्हाला दाखवते मंदिरात आमचे खूप छान असे दर्शन होऊन जाईल. बघू शकता.
अजिबात पण गर्दी नाही आहे इथे. तर आमचे दर्शन झाले आहे, खूप छान असे दर्शन झाले. आता मी दाखवते, पाऊस कंटिन्यू चालूच आहे. मी आता तुम्हाला थोडेफार स्टॉल दाखवणार आहे आणि बघते आता. इथून आम्ही प्रसाद घेतला आहे. आम्ही पूजेचे ताट वगैरे काहीच घेतलं नाही, कारण खूपच पाऊस चालू होता आधी. आणि इथे बघा किती छान असं कीर्तन चालू आहे. हे 9 दिवसांचं कीर्तन असतं. आणि इथं बघू शकता तुम्ही, बघा किती पाणी तुंबलं आहे. आणि मला खायचे होते नूडल्स, त्यामुळे मी आले आहे एका स्टॉलमध्ये. तर बघू शकता तुम्ही इथे किती गर्दी आहे. तर आम्ही आलो आहो यात्रेतून बाहेर, आम्ही जात आहो मामांच्या घरी. हे बघा किती छान अशी लाइटिंग लावली आहे रोडवरती. हे सगळं नवरात्रीचंच आहे. आणि नंतर आम्ही घरी पण निघालो आहे. खूप रात्र झाली आहे, रुद्रला पण आली आहे झोप, त्याला मला खाऊ घालायचं आहे. तर आम्ही आता येवल्यावरून निघालो आहो घरासाठी. तर मंडळी आम्ही आलो आहोत घरी आणि सॉरी मी तुम्हाला पूर्ण ब्लॉग नाही दाखवू शकले, कारण असं झालं की मी तुम्हाला सांगितलंच होतं की आम्ही मामी सासऱ्यांच्या इथे जाणार आहोत येवल्यात. तर आमचे दर्शन तर खूप छान झाले, कारण पाऊस चालू होता त्यामुळे गर्दी खूपच कमी होती. आम्ही लगेच मंदिरात गेलो आणि लगेच आमचे दर्शन झाले. तर दर्शन तर एकच नंबर झालं. माझ्या कर्णपुरात सुद्धा खूप छान दर्शन झाले होते, जास्त गर्दी नव्हती, थोडीफार होती पण व्यवस्थित दर्शन झालं. आणि कोटमगाव इथे पण माझं खूप छान असं दर्शन झालं. पण असं झालं की आम्ही जेव्हा मामांकडे जात होतो तेव्हा आमच्या गाडीला एका मुलाने मागून म्हणजे समोरूनच असा धक्का दिला. तर तो गाडी बाजूने घेत होता आणि मागच्या इंडिकेटरला म्हणजेच मागचा जो लाईट असतो गाडीचा तोच तोडला त्यांनी. तर माझा मोबाईल हा गाडीतच राहिला होता. पाऊस पण चालू होता, एका हातात रुद्र एका हातात छत्री आणि त्यामुळे मी ब्लॉग नाही बनवू शकले तेथे. थोडासा तुम्हाला तर माहितीच आहे, आता गाडीचं नुकसान झाल्यावर भैया आणि पप्पा खूपच चिडले होते तिथे, म्हणजे अक्षरशः लोकं जमा झाले होते. आम्हीसुद्धा, मम्मी आणि मी सुद्धा बाहेर आलो होतो. तर थोडंफार नुकसान झालं आहे गाडीचं. आणि शिवाय ती आमची गाडी नव्हती, आमची गाडी आज सकाळपासूनच गेली आहे नाशिकला. यांना थोडंसं काम होतं तर ते सकाळपासूनच नाशिकला गेले आहेत. तर आम्ही एका भाऊची गाडी घेतली होती, तर त्या भाऊंचं नुकसान झालं आहे. तसं त्या मुलाकडून आम्ही पैसे घेतले. आता ते गाडीचं सकाळी काम करायचं आहे. तर म्हणजे ते एक राहून गेलं माझं तुम्हाला व्लॉग दाखवण्यासाठी. आणि नंतर मग आम्ही मामांच्या इथे गेलो, त्यांच्या इथे जेवण घेतलं आणि नंतर आम्ही तिथून निघालो. तर असं आमचं थोडंफार आजचा दिवस असाच गेला. थोडं पाऊस, थोडं दर्शन आणि म्हणजे एक व्यवस्थित झालं की माझं दर्शन खूप छान झालं आईचं. माझं दर्शन मला आवडलं, त्यामुळे मी खूप प्रसन्न आहे का माझे दर्शन खूप छान झाले. जाऊ दे, आता थोडंफार नुकसान झालं आहे, ते सकाळी होऊन जाईल व्यवस्थित, कारण पैसे त्या मुलाकडून आम्ही घेतले होते, कारण नुकसान त्यांनीच केलं होतं आमच्या गाडीचं, त्याला पैसे द्यावेच लागले. तर मी तुम्हाला सकाळी दाखवेल. आता खूप म्हणजे अंधार पण आहे बाहेर आणि पाऊस पण चालू आहे, त्यामुळे मी किती नुकसान झालं हे दाखवू नाही शकत, पण मी सकाळी नक्की दाखवेल की आमच्या गाडीचं किती नुकसान, म्हणजे त्या भाऊच्या गाडीचं किती नुकसान झालं आहे. आणि चला मग, तर असा हा दिवस होता माझा. तर कसा वाटला व्लॉग नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी असेच video तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तोपर्यंत काळजी घ्या. Bye, good night. आणि हे बघा, हे मागचं जो इंडिकेटर असतो लाईट, तोच त्यांनी फोडला आहे, बघू शकता तुम्ही.